मतदारसंघातील तमाम जे स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचे चाहते होते, त्यांच्या वतीने आज शोकसभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज या शोकसभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले नांदेड जिल्हा दक्षिणचे जिल्हाध्यक्ष तथा मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, दक्षिणचे आमदार माननीय मोहन अण्णाजी हंबर्डे, नांदेड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेबजी पाटील रावणगावकर, ज्येष्ठ उपस्थित असलेले आणि वसंतरावजी चव्हाण साहेबांचे खास असलेले माननीय बाबूरावजी मामा कोंडेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्यामजी दरक साहेब, धर्माबादचे ज्येष्ठ असलेले नागरावजी पाटील रोशनगावकर, उमरी तालुक्याचे ज्येष्ठ असलेले गोविंदरावजी पाटील सिंदीकर, मसूद खान साहेब, शमीमजी अब्दुल्ला, संजय पाटील शेळगावकर, बालाजीरावजी पांडागळे, माननीय गंगाधररावजी सोनकांबळे, गंगाधररावजी सोंडारे, आनंदरावजी गुंडले, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि साहेबाचे लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून ज्यांनी काम केलं असे आमचे एकनाथरावजी मोरे काका, ॲडव्होकेट सुरेंद्रजी घोडेकर, सुहाजी पाटील डोंगरगावकर, मनोहर पाटील शिंदे, सखाराम अण्णा, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या रेखाताई गोडेगावकर, रावसाहेबजी पाटील मोळे इकळी मोरकर, धर्माबाद येथून आलेले गणेशरावजी बाचेगावकर, बाळासाहेब हातनीकर, प्रकाश पाटील चिंचाळकर, आमचे बरबड्याचे मालक भास्कररावजी धर्माधिकारी, हनुमंतरावजी सुजलेगावकर, आनंदरावजी शिवाजी रेड्डी मामा, माधवरावजी पाटील शिंदे, निरकंठजी वर्षेवार, संभाजी पाटील भिलवंडे, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय ॲडव्होकेट JP Patil, Nivruttiraje Sonkamble, Warwatkar साहेब, बालाजी पाटील वडजे, मनोज पाटील मोरे, गोविंदबाबा गोड, कांताबाई लखमोड, लुंगारे ताई, सहेदरम सेठ, संजय बेळगे, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आमचे काका केशवरावजी पाटील चव्हाण, हनुमंतरावजी काका, श्रीनिवास काका, आनंदराव काका, विजय काका, श्रीधर काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नायगाव, उमरी, धर्माबाद मतदारसंघातील सर्व साहेबाला चाहणारे सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर मंडळी, आज या ठिकाणी जयराज पॅलेसला कार्यक्रम होत असताना हे मला वाटते पहिली वेळ आहे की कार्यकर्त्याची मिटिंग होते आणि साहेब आपले या ठिकाणी उपस्थित नाही. हे पहिलीच वेळ असेल का बालाजी पाटील?
आज आपल्याला सर्वांना माहित आहे की साहेब 24 वर्ष या नायगाव नगरीचे सरपंच होते. 2 वेळेस जिल्हा परिषद सदस्य, एक वेळेस विधान परिषदचे सदस्य आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अपक्ष असताना सुद्धा एक वर अपक्ष असताना सुद्धा सर्वांच्या आशीर्वादाच्या जीवावर विधानसभेचे सदस्य त्या ठिकाणी झाले 2009ला. परत 2014ला आपण त्यांना विधानसभेमध्ये बहुमतानं पाठवलं. 2019च्या निवडणुकीमध्ये शेवटी राजकारण आहे, हार जीत होत असते. साहेब आपले त्या ठिकाणी पराभूत झाले, पण पराभूत झाले म्हणून ते कधी मनाने खचले नाही, कधीच खचले नाही. ज्या दिवशी निकाल लागला ते पराभूत झाले, दुसऱ्या दिवशी त्यांनी संपर्क कार्यालय गाठलं 10:30 वाजता आणि मला आणि आमच्या सर्व मंडळीला फोन केला की अरे बाबा तुम्ही संपर्क कार्यालयात का नाही आले? आम्ही म्हणलं आम्ही थोडं दुःखी आहोत. आम्ही नाही नाही दुःखी असलं तरी ही माणसं आपल्यावर प्रेम करणारी आपल्याला भेटायला येतात, तुम्ही सर्वजण आलं पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी 10:30 वाजता संपर्क कार्यालय साहेब त्या ठिकाणी बसून होते आणि आलेल्या माणसाला समजून सांगत होते की शेवटी हे राजकारण आहे, राजकारणामध्ये हार जीत होत असते आणि आपलं आपलं काम आपण या ठिकाणी सोडायचं नसतं. आज या ठिकाणी काम करत असताना साहेब 40 वर्षामध्ये त्यांनी खूप माणसं कमवली. आज त्या माणसाच्या जीवावर त्यांनी या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. आज त्यांची अशी माणसं आहेत की मला वाटतं इथं बसलेल्या 70 ते 80% लोकांना ती नावानिशी ओळखत होती, नावानिशी. आज कोणी जरी फोन केलं मोहनांना रात्री 12 वाजता जरी त्या ठिकाणी त्यांनी फोन केलं तर त्याला त्या फोनला प्रतिसाद देत होती. कोणाची अडीअडचणीला ते दिवस रात्र कधी बघितलं नाही. ह्याचं साक्षीदार इथं बसलेली सर्व माणसं आहेत. त्यांचा स्वभाव असा होता की एकदा त्या माणसाला बोलल्यानंतर जवळीकता ते साधत होते, जवळ घेऊन बोलत होते आणि त्याची अडचण काय आहे, त्या माणसाची आलेली प्रत्येकाची अडचण ते त्या ठिकाणी ऐकून घेत होते. अधिकाऱ्याला बोलणं असो, त्याचा रिप्लाय देणं असो, ते त्यांचा स्वभाव होता. त्या ठिकाणी अधिकारी जरी फोन उचलला गेला तरी नंतर 2-3 तासांनी अरे दत्ता, अरे शेरू, ते फोन लाव आणि त्या अधिकाऱ्याला बोल, यांनी आपल्याला काम सांगलं होतं, त्याला आपल्याला रिप्लाय द्यायचा आहे. आणि तो माणूस जरी व्यक्ती घरी गेला तरी त्याला त्या फोनवर रिप्लाय द्यायचे की बा तुझं काम झालेलं आहे किंवा तुझ्या या कामाची अशी अडचण आहे. एक असा स्वभावाचा माणूस स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब आपले या ठिकाणी होते. आणि मी एक एवढंच सांगतो की त्यांनी राजकारण करत असताना रक्ताच्या नात्याच्या पलीकडे राजकारण केलेलं आहे. आज सर्व धर्म स्वभाव त्यांनी सांभाळलेला आहे. प्रत्येक कोण्याही धर्माचा असो, मग तुम्ही त्यांनी समाज बघितला नाही, काय नाही, फक्त रक्ताचा नाता जरी सोयरा धायरा जरी असला पण कार्यकर्ता हा त्यांच्यासाठी श्रेष्ठ होता. आज एखाद्या गावातला गरीबातला गरीब कार्यकर्ता जरी असेल तर त्याला ते प्राधान्य द्यायचे, त्याच्या अडीअडचणी समजून घ्यायचे आणि त्याच्या अडचणीला जायचे. एखादा मोठा सोयरा जरी असला आणि त्यासमोर छोटा कार्यकर्ता जरी असला, साहेब आवर्जून म्हणायचे, अरे मोठ्या माणसाला तर कोणी विचारते, पण या छोट्या कार्यकर्त्याला आपण विचारलं पाहिजे, त्याच्या सुखादुखात आपण गेलं पाहिजे. ही साहेबांची एक स्वभाव होता. आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर साहेब काम करत असताना खूप काही त्या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण बघतो की मागच्या लोकसभेला जेव्हा या जिल्ह्यामध्ये राजकीय भूकंप झाला, राजकीय भूकंप झाल्यानंतर साहेबांनी विचार केला आणि एका दिवशी मी आणि साहेब दोघं आम्ही बसलो होतो घरी, की साहेबांनी मला प्रामाणिकपणे माझं मत विचारलं की आपण काय करायचं. मी म्हणलं बा काय करायचं, एवढी मोठी लोकसभा आहे, 1200 गावं आहेत, 2000 ते 2100 बुथं आहेत आणि आपण या ठिकाणी लोकसभेला आपण फिरू शकतो का आणि एवढा मोठा मतदारसंघ त्या ठिकाणी पेलू शकतो का? मग साहेबांनी एक मला सामंजस्याने उत्तर दिलं की बाबा आपण एवढे वर्ष लोकांवर प्रेम केलं आहे आणि लोकांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे. आणि त्याने मला एका वाक्यात सांगितलं की या सामान्य लोकांच्या जीवावरच या ठिकाणी मला उभा टाकायचा आहे आणि कोण्या हलतीत या ठिकाणी लोकसभा मला त्या ठिकाणी लढवायची आहे. त्यांनी निश्चय केला आणि परत आमचे हनुमंत मामा बेटमोगरेकर असतील त्यांना बोलून चर्चा केली, दाजी काय करणार आहात तुम्ही, म्हणजे दाजी काय करणार आहात म्हणजे बुवा दाजी माझ्याकडे राहणार आहेत की तिकडे त्या चव्हाणाकडे जाणार आहेत, सरळ त्यांना प्रश्न केला. मग हनुमंत मामांनी प्रामाणिकपणे सांगितलं, दाजी मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही जो निर्णय घेतला त्याला मी माझी मान्यता आहे. मोहन अण्णा आहेत, मोहन अण्णांनी सांगितलं आणि मोहन अण्णांनी इथं सांगितलं, आत्ताच उल्लेख केला की बाबा माझ्याविषयी वेगळ्या वेगळ्या बातम्या येत आहेत. मोहन अण्णाची त्यांची चर्चा झाली आणि मोहन अण्णांनी तेव्हा प्रामाणिकपणे सांगितलं आणि हातावर हात दिला की साहेब अखेरीच्या वेळेपर्यंत मी तुमची साथ देणार आहे आणि मी प्रामाणिकपणे तुम्ही जो शब्द म्हणाल तो मान्य करणार आहे आणि मी काँग्रेसमध्येच राहणार आहे. हे मोहन अण्णाचा शब्द शेवटी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि मोहन अण्णाला आणि साहेबाची जी चर्चा झाली, साहेबांना त्यांनी शब्द दिला, साहेब मी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत काम करणार आहे आणि काँग्रेसमध्येच राहून काम करणार आहे. त्यावेळेस मोहन अण्णाविषयी अशा चर्चाला उदाहरण आलं, पण मला अभिमान वाटते की या ठिकाणी स्टेजवर बसलेली मंडळी आणि सर्व मंडळी आपण साहेबांना त्याच तोलामोलाची साथ या ठिकाणी दिलात आणि जी अशक्य गोष्ट होती लोकसभेची ते शक्य करून दाखवलात. खरं तर हे तर सर्व श्रेय आपल्या सर्वांना मला या ठिकाणी द्यायचं आहे. आज 15 ऑगस्टच्या नंतर त्यांनी नियोजन केलं होतं की बा 15 ऑगस्ट झाल्यानंतर आपण प्रत्येक तालुक्याला या ठिकाणी जायचं आणि आपण त्या ठिकाणी लोकांचे ऋण त्या ठिकाणी आपण फेडायचे. मागच्या 10 ऑगस्टला मला आठवतं की मागच्या 10 ऑगस्टला लातूरला अमितजी देशमुख साहेब यांचा कार्यक्रम होता. अमितजी देशमुख साहेबाचा कार्यक्रम होता आणि मी फोन केलो सकाळी त्यांना 8:30 वाजता की बाबा तुम्ही लातूरला कशाला जातात आणि लातूरला जाऊन परत आपला 11 तारखेला कार्यक्रम आहे आणि एवढी दगदग करण्यापेक्षा आपला 11 तारखेचा आपण इथं बसून नियोजन करूया. पण त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं की अरे बाबा, अमित देशमुख आपल्यासाठी 4 वेळेस हेलिकॉप्टर घेऊन सभेला आला, पण माझं कर्तव्य आहे की त्याचं मोठेपण तिथं जर त्याला ठेवायचं असेल तर मला त्या ठिकाणी जाऊन त्यांचा सत्कार स्वीकारणं जरुरी आहे, तरच त्या माणसाचा तिथं मोठेपणा राहील की बाबा वसंतराव चव्हाण खासदार नांदेडचे अमित देशमुखांनी बोलवलं आणि त्या ठिकाणी आले. परत त्या 10 तारखेला ते नांदेडला गेले, तिथून सत्कार घेतला, नांदेडला गेले आणि नांदेडला गेल्याच्या नंतर 11 तारखेचं नियोजन त्यांनी सगळं बघितलं की बाबा आपली पहिलं काम आपलं काय होतं, नायगाव, उमरी, धर्माबाद ह्या लोकांना आपल्याला जमा करणे आणि कार्यक्रमाला नेऊन एवढंच होतं. पण त्यांच्यावर एक दबाव होता की आपण खासदार झाल्यानंतर आज राज्यातली मंडळी, देश पातळीवरची मंडळी त्या ठिकाणी नांदेडला येत आहे आणि नांदेडला येत आल्यानंतर पहिला कार्यक्रम आहे आणि माझ्या कार्यकाळामध्ये तो कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे आणि अतिशय चांगल्या प्रकारे झालं पाहिजे, याच्यावर त्यांचं थोडंसं बर्डन होतं. तिथून नांदेडहून परत आमचे हनुमंत मामा बेटमोगरकर यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं. परत मी त्यांना फोन केला की बाबा नांदेडला आल्यानंतर तुम्ही नांदेडला थांबा, मुखेडला कशासाठी जातात? मग त्यांनी शब्द काय सांगितला मला की बाबा आपल्या जिल्ह्यात येत आहेत, मुखेड हे लातूरच्या नंतर जे मुखेड आहे ते आपल्या जिल्ह्यात पहिली वेळेस ते सर्व मान्य मंडळी येत आहेत आणि जिल्ह्याचा खासदार या नात्यानं मला त्यांचा सत्कार करण्यासाठी तिथं उपस्थित राहावं लागते. 10 तारखेची त्यांची दगदग झाली, 11 तारखेची दगदग झाली, म्हणजे त्यांना म्हणजे नेमकं काय मधून होत होतं त्यांनी आम्हाला कधी सांगितलं नाही. पण या ठिकाणी दगदग करून घेऊन सुद्धा अंगावर काढून त्याने आम्हाला भ्र शब्द काढला नाही. शेवटी आखरीच्या वेळेपर्यंत ते पक्षासाठी झटले, एवढंच मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. कारण आपण बघतो त्यांचा स्वभावाचा भाग होता की एखादं काम त्यांनी हाती घेतल्यानंतर ते पूर्ण करतच होते. एखादा कार्यकर्ता जर त्या ठिकाणी फोन केला, धर्माबादच्या त्या चिंचोलीपासून जरी फोन केला, साहेब मी तुम्हाला भेटायला आलो तर तुम्ही थांबा, ते आवर्जून त्या कार्यकर्त्याची वाट बघायची. दरक साहेब म्हणजे आवर्जून त्या साहेबाची वाट म्हणजे त्या माणसाची वाट बघायचे. अरे बाबा शेरूला किंवा दत्तामामाला फोन लावायला व्हायचे, ते माणसं कुठपर्यंत आलेत, त्यांना मी वेळ दिलेली आहे, त्यांना भेटून मला पुढे मीटिंगसाठी किंवा कुठं नांदेडला जायचं आहे. म्हणजे एक असा स्वभावाचा माणूस, त्यांनी कधी म्हणजे मोठापणा असं कधी केलं नाही. दोन वेळेस आमदार राहिले, खासदार राहिले, पण मोठेपणा कधी केला नाही. कोणता त्यांच्या ओळखीचा जरी माणूस भेटला रस्त्यात तर ते गाडी थांबून त्या माणसाला भेटून बोलवायचे, कुठं चाललं, इकडे काय काम आहे. नांदेडला जरी आपला दिसला माणूस तर गाडी थांबून चला यायचंय का नायगावला, किंवा नायगावच्या बसस्टँडवर जर कोणी बस थांबला तर नांदेडला जायचं. म्हणजे एक असा स्वभाव त्यांचा, एक मनमिळाऊ स्वभाव या ठिकाणी होता. आज त्यांचं दुःखद निधन झाल्यानंतर आमचे देशाचे संसदेतले विरोधी पक्ष नेते माननीय राहुलजी गांधी साहेब, माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे सांत्वन करायला त्यांच्या जवळपास 11व्या दिवशी त्या ठिकाणी नायगावला उपस्थित होते. बघा, माणसानं काम केल्यानंतर त्याचं फळ कसं भेटत असतं. आज आमची आणि आपल्या सर्वांची इच्छा होती की बाबा वसंतराव पाटील आता खासदार झाल्यानंतर त्यांनी निवांत बसून कामकाज सर्व करावं, पण त्यांना आज त्यांच्या पश्चात एवढे देशाची जे मोठी मंडळी आज त्यांना त्या ठिकाणी सांत्वत्व करायला आले, म्हणजे एक त्यांचं भाग्यच या ठिकाणी आम्ही समजतो आमच्या चव्हाण कुटुंबियाचं. आणि त्यांनी सांगितलं की बाबा आज गांधी परिवार, काँग्रेस पक्ष सदैव चव्हाण कुटुंबियाच्या पाठीमागे राहील, त्याची काळजी करू नका. आज तर राहुल गांधीजींनी आस्थेवाईकपणे काय झालं होतं, कसं होतं ते सगळी त्यांनी त्या ठिकाणी माहिती घेतली. आज मला सांगायचं एवढंच या आहे की आज येणाऱ्या काळामध्ये राजकारण वरचीवर बदलत आहे. येणाऱ्या आता काही दिवसामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि बहुतेक लोकसभेची पोटनिवडणूकसुद्धा त्यासोबत आपली लागण्याची शक्यता आहे. आज हनुमंत मामांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आणि सर्व काँग्रेस पक्षाच्या मंडळींनी नांदेडच्या पक्ष कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि लोकसभेसाठी माझं एकमेव नाव त्या ठिकाणी पक्षाकडे पाठवलेलं आहे. आज या ठिकाणी पक्षाचं काम करत असताना निश्चितच पक्ष मोठा हा प्रत्येकाने समजला पाहिजे आणि साहेबांनी तो समजला होता की पक्षाच्या पुढे कोणी नाही. आज त्यांनी ज्या तन्मनधनाने पक्षाला झोकून दिलं ते खरं तर त्याचं यश लोकसभेला आपल्याला सर्वांना मिळालं. आज बदलच्या परिस्थितीमध्ये आपण बघतो लोकसभा आणि विधानसभा आहे, शेवटी पक्षाचा निर्णय हे सर्वांना आपल्याला मान्य करावं लागेल. आणि हनुमंतराव पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आज लोकसभा असेल, लोकसभेला जर पक्षानं मला उमेदवारी दिली तर विधानसभेला कोणाला तरी या ठिकाणून उमेदवारी देणार आहे. पण त्याचं मामानी सांगितलं, हनुमंत मामानी, की बाबा विधानसभेला कोणाला देईल, शेवटी तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे आणि पक्षश्रेष्ठीचा निर्णय आपल्याला सर्वांनाच मान्य करावा लागेल. कारण आपल्याला त्यांनी म्हणल्याप्रमाणे ही काँग्रेस अधिकाधिक कशी मजबूत करता येईल हेही आपल्याला बघावं लागेल. कारण आज आपण महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर आज महाराष्ट्राची परिस्थिती हे महाविकास आघाडीचं सरकार येण्याकडे जनतेचं कल आहे, त्याची कारणेही अनेक आहेत. म्हणून महाविकास आघाडीचं सरकार येत असताना निश्चितच आपली सर्व मंडळी खंबीरपणे या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहिली पाहिजे असं मलाही वाटतं. मी अखेरीला एवढंच म्हणेल की या ठिकाणी बाबा असताना मला कोण्याही गोष्टीची त्यांनी कधी कमी पडू दिलं नाही. म्हणजे की कार्यकर्ते जरी आले, कोणी आले तर मला ते आवर्जून म्हणायचे, अरे बघ हे आलेत, ह्यांना तू बस. त्यांनी जाताना सांगायचं की बुवा ह्यांना चहा नाश्ता काय लागते ते बघ. म्हणजे मी जरी तिथं असलो तरी ते कार्यकर्ते आणि माझ्यामध्ये समन्वय घडवून देण्याचा प्रयत्न करत होते की बाबा हे आहेत, हे मामा आहेत, ह्यांची अशी म्हणजे माझ्यापेक्षा ओळखी त्यांना जास्त होते. मागच्या लोकसभेला तुम्ही सर्वांनी त्यांना आशीर्वादरूपी मतदान देऊन प्रचंड मताने निवडून द्यालात. मी एवढीच माझी विनंती आणि माझा आज भाग्य समजतो की आपण बाबा गेल्यानंतर आज एवढ्या प्रमाणात जयराज पॅलेसचा आज हॉलमध्ये जागा नाही, याच्यापेक्षा बरीचशी माणसं आजही बाहेर आहेत. म्हणून मला सुरुवातीला दुःख वाटलं की आज बाबा गेल्यानंतर ही पहिली सभा आहे त्यांच्या पश्चात की बाबा एवढी मोठा सभा आम्ही घेत आहोत. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी गेल्यानंतर तसाच मायेचा हात आणि आपला मायेची थाप माझ्या पाठीमागे सदैव आपल्याकडून राहावी आणि असाच आशीर्वाद त्यांच्यानंतरही माझ्यावर राहावा आणि असेच आपले स्नेहाचे संबंध अबाधित राहावे, एवढी मी या ठिकाणी आपल्याला सर्व नम्रपणाने आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.